दरवाजा खोल ना, दरवाजा खोल.
शिव दरवाजा ओपन कर. इकडे दरवाजा नसतं लावायचं, त्याला नसती पुण्याची सवय लागली दरवाजे लावून ठेवायचं.
हा उघड उघड दरवाजा उघड. हा उघडा.
त्या कडी सरळ केली तिथली, पाहिले का?
पाहिली नाही करत,
त्याला कडी असं वर असलेले आवडत नाही.
आवडत नाही.
परत मग्या बकेट पण टाकायच नाही, तो एकदम कडेला लावून ठेवायचा टकराते.
पावभाजी आवडते, मी तुला पावभाजी बनवून राहिले.
तर इकडे आहे ना मम्मी आज मस्त पावभाजी बनवते, कारण की मला पावभाजी खूप आवडते.
खूप आवडते म्हणलं मग पावभाजी बनवू.
मग <laughs> मम्मी आज बनवते. आज मम्मी 2 दिवस असंच, आता मम्मीचे वेगवेगळे मेनू आहे, दीदीला काय काय आवडतं ते खाण्यासाठी.
हा दीदीला पावभाजी जास्त आवडीची आहे, है ना?
हा, मी हॉस्टेलवरून पण कधी घरी आले की मम्मी पावभाजी आणि इडली.
पावभाजी बनवायची. इडली पण लय आवडते दीदीला. आता मी याच्यात वाटाणा, बटाटा, टोमॅटो, ढोबळी मिरची, शिमला मिरची, फ्लावर एवढे टाकूस दीदी शिमला मिरची.
फ्लावर, हा.
हा बोला ना. ब्लाऊज आल्यांना. हो
इथं मम्मी पावभाजी गरम करते. इथे पावभाजी गरम करण्यासाठी ठेवलाय आणि इथे पाव गरम करण्यासाठी ठेवलाय. पण शिव काय आजीला काहीच करून द्यायना आज. शिव सारखा म्हणतो आई इकडे माझ्या बरोबर खेळ खेळ.
तुझ्या बरोबर खेळू. हा बाई देवांश नाही ना खेळायला, परत आनंद दीदी नाही, यश दादा नाही, म्हणून म्हणतो आजीला खेळ माझ्या बरोबर. शुभले असते तर कशाला म्हणलं असतं नाही का, तुला करमत नाही ते नाही म्हणून त्यांना बोलवायचं.
नाही.
<laughs> बोलू ना आपण.
आज तर यश दादा येणार होता.
यश दादाला बोलू ना. हा यश दादाला सुट्टी आहे. हा सुट्टी आहे मग बोलायचं त्याला.
नाही
नाही सुट्टी आहे पण नका बोलू म्हणतो. आजी बरोबर राहणार आहे. हा हुशार कोण आहे?
शिव ना इकडे येऊन एवढा सिन्सिअर सारखा राहतोय आणि तिकडं <laughs>
हुशार कोण आहे? हुशार कोण? त्यांना कर हॅलो, हाय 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 कर, हाय मी आजीच्या घरी आलो, आजीच्या घरी आलो सांग, आजीच्या घरी आलो मी, आजी बरोबर खेळतो, मी आजी बरोबर खेळतो. तुम्ही पण या ना आमच्या घरी म्हण, तुम्ही आमच्या घरी या, आजीच्या घरी या.
आपलं घर आहे हे, आपलं घर आहे तो म्हणतो, हे आपलं घर आहे.
हा हा म्हणा तुम्ही आमच्या घरी या, या. हा मी आता आजीच्या घरी आलो.
हा, मी आता इथंच थांबणार आहे आजीपाशी, इथंच शाळेत जाणार आहे. सांग, जाशील ना इथं शाळेत? हा, आजीपाशी शाळेत जाणार आहे. मम्मीला जाऊ दे मग तिकडं. हा, मम्मीला जाऊ दे.
मी जाऊ?
हा, जा.
जा म्हणतो कुशाल.
तू जा, आजीपाशी राह म्हणा मी.
चालन, मी जाते मग हा पप्पाकड.
हा, तू जा.
पप्पाकड जाते आणि तू थांब इथं मग.
हा हा, मग आजी किती लाड करती.
शिव तर कालपासून नुसतं आई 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 आईच करतोय, आईला काहीच काम करून नाही ना, आणि इतका लाडक्यासारखं करतोय. आणि तिकडे एवढा खोडी करतोय, एवढा मस्ती करतो, पण इकडे येऊन तेवढा शांत राहतोय आणि असं दाखवतोय मी खूप सिन्सिअर आहे, कोणी काही बोललं तर दोनच शब्दात उत्तर द्यायचं, जास्त बोलायचं नाही.
लय शांत राहतो, लय शांत राहतो बिचारा. सगळे या ना आजीच्या घरी.
पाव जळून जातील मम्मी, पाव जळून जातील.
हा हा, मी बंद केले.
हो ना. चला मग जेवण करू आता. शिव
चला आता पावभाजी कोणाला खायची? पावभाजी कोण खाणार? तू काय काय खाल्लं सकाळपासून सांग, काय काय खाल्लं?
इथे मी पावभाजी घेतली, पाव घेतले खाण्यासाठी. आणि शिव सारखा आई आई करत होता, त्यामुळे आई इकडे आली आणि पावच जळून गेले शिवच्या नादात.
हॅलो हॅलो,
मम्मीला आलाय पॅटर्न वाल्यांचा फोन.
लई काम राहिलेलं आहे. या द्या तुमची ट्रॉली, या द्या, चला चला, या द्या ट्रॅक्टर.
शिव म्हणतो आई, शिव म्हणतो आई चुब बिखल चुबी बिखल.
हा चल, हा हा, आता भरू का? भरू
इकडे आजीला त्यांनी खेळायला जोडी केलंय.
आता टारली भरते हा तुमची. हा भरली आता, जाऊ द्या जाऊ द्या आता खाली करायला.
निघाली भाऊची ट्रॉली निघाली ना.
हा हा हा,
आजी चला आपण जाऊ, काम आवरायचं बाकी ना.
जाऊ का आता मी? हा जाते मी आता कामावरायला.
बाहेर जायला
हा मी बाहेर जाते हा कामावर. हा शिव बरोबर खेळू? काय खेळायचं शिव बरोबर? हा मी भरून देऊ गाडी? या आता गाडी
खेळणी कोणी घेतल्या शिव?
कोणी घेतली शिव? हा तुला कोणी घेतली खेळणी? कोणी घेतली एवढी? कोणत्या कोणत्या मावशी? कोणत्या मावशीने घेतली? हा शंभू मावशी नाही, ही माय मावशीने दिलंय तुला. हा कोणती? हा येस, अश्विनी मावशीने दिलं तुला. हा आणि हे कोणी घेऊन दिलं?
शंभू मावशीचे सगळीकडे शंभू मावशी आहे. सगळं तुला शंभू मावशीने घेऊन दिलं. आई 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 काय रे शिव? तिकडे येऊ आलेच हा. कशाला शिव, कशाला कशाला येऊ, कशाला सांग ना, मम्मी येते. अरे बापरे, ऊन पाहायला आपल्या घरात ऊन पण येत नाही का?
ऊन पाहायला बोलवते.
काय शिव, काय काय इकडे येऊ? हा, काय करायचं? हे घेऊ आणि काय करू? हा, मशीन आलं बाई भरायला. मशीन.
मम्मीने मस्त आईचा चहा दिलाय आणून. आणि शिव काय करतोय घरात? शिव तर नुसतं दरवाजा लावतो, मला घेऊ दे. इकडे मम्मी चहा बनवतीये.
मी बनवते चहा शिवला, चहा दूध गार करते. आता चहा बनवते प्रियांका दीदीला. लवकर चहा बनवला आणि चारलाच.
इकडे चहा दिलाय मम्मीने मला.
आणि आजीला देते आता.
आईचा मस्त. आणि इकडं आजीसाठी आणि
पप्पा
त्यांना बिना साखरेचा, पप्पाला.
पप्पाचं बिना साखरेचं आहे.
प्रत्येकाला वेगवेगळा चहा आहे.
प्रत्येकाला
जास्त त्याच्यानुसार.
पप्पाला नाही ना साखर चालत.
हा, पप्पा.
हे शिवचा. ते आईस्क्रीम काय, कोल्ड ड्रिंक काय म्हणते, काही खायला इच्छा नाही.
इच्छाच नाही आता, खाऊ नाही वाटत एवढं. आणि पप्पा आत्ता गेले घरी, आम्ही बसले थोड्या वेळ दुकानात. आम्हाला जायचं आहे कुकर आणि भांडे घ्यायची मला, ते घेण्यासाठी.
कुकर घ्यायचंय तिला स्टीलचा.
तसं पुण्याला पण घेता येतं, तसं काय प्रॉब्लेम नाही. पण मम्मीने जो कुकर घेतलाय ना, तो इतका म्हणजे मस्त क्वालिटीचा आहे आणि प्राइस पण कमी आहे, त्याच्यामुळे मला ते तिथून घ्यायचं आहे आणि स्टीलचा कुकर घ्यायचा आहे.
पण तिला इथला लय आवडला. आणि तिला उद्या जायचंच, मला आत्ताच करणार.
मम्मी म्हणते थोड्या जास्त दिवसांसाठी तरी यायचं, या दिवसासाठी आली, करमत पण नाही.
हा ना, आली एकाच दिवसासाठी ना, आता म्हणजे उद्या जायचं. मला तर करमनाच आज जायचं तर. थोडं जास्त दिवसासाठी.
आता येईन आता परत माहिती डिलिव्हरी झाल्यावर.
पण मग
मागच्या वेळेस सपनाच्या डिलिव्हरीला आली तसं येईन.
हा, तसं ये बाई दोन चार दिवस.
मग थोडी हेल्प पण होते मम्मीला. मम्मी आता आहे ना वडापाव बनवणार आहे.
प्रियंका दीदीसाठी वडापाव बनवणार.
मम्मीला असं झालंय मी काय बनवून काय नाही लेकीसाठी.
मला असं झालंय प्रियांकाला काही खाऊ घालून काही नाही, मी सगळ्यांसाठीच करते पण.
हा, म्हणजे आज मी आले ना.
हा, आणि मग आता सकाळी पावभाजी केली होती, रात्री चिकन केलं होतं.
हा.
आता म्हणलं पाववडेच खाय.
हा.
ती म्हणतात मेथीची भाजी.
तर इथं मम्मी आता बटाटे चटणी करते पाववड्यासाठी.
हा, बटाटे उकडून घेतले, तेल गरम करायला ठेवलं.
इथं तेल गरम.
आता काय पीठ कालवायचं.
माझ्या पोराचं काय चाललंय काय ना.
मम्मी इकडे.
काय दरवाजा कशाला बंद करू? राहू दे. बंद करू का बर? अरे इकडं आजीच्या घरी दरवाजा नसतो बंद करायचा. चल. हा, तेवढाच राहतो, चल. अरे तेवढाच राहतो ना.
तर आता इथं मम्मी बटाट्याची चटणी करायला घेतली.
पाववड्यासाठी.
हा.
मी आता छान असे पाववडे, पाव पण आणले.
उद्या जायचंय.
तिला उद्या जायचं म्हणलं, मग आज पाववडे खाय, तिला लय पाववडे पण आवडते.
माझ्या बच्चा नुसता मामा मामा करते. त्याला आताच पप्पाचा फोन झालाय त्याच्या.
हा, पप्पाची आठवण आली असेल त्याला.
काय झालं? हा. ओ बाय. तर मग मी आता इथं पावामध्ये चटणी भरते आणि इथं बॅटर बनवून घेतलंय. आणि मम्मीच्या हातचे पण खूप छान लागते पाववडे आणि पप्पाचे तर एक नंबर लागत.
काय माहिती नाही कसे लागते, आता बनवते.
भारीच लागते. पप्पा दरवेळेस ना पप्पा बनवत्या.
हा.
म्हणजे असं जास्त सपना ते सगळं एकत्रित आल्या का मग बनवते, <laughs> आहे ना का मम्मी?
दरवेळेस त्यांना. मग पप्पा बनवते.
हा.
पण आज मी बनवून पाहते. तशी मी पण भरपूर वेळेस बनवले.
हा हा, मम्मीने किती वेळेस आणि प्रेग्नन्सीच्या टायमाला आम्हाला सारखं वडापाव खाऊ वाटायचा, तूच तर बनवत होती.
हा, सारखं वडापाव बनवायची.
त्या पप्पा काहीच बनवायचे. आमच्या पप्पाला तर कंटाळा येतो लई. <laughs> लईच पप्पाचे लईच म्हटलं पप्पाला तर.
नाही, आता कंटाळाचे तर पहिले बनवायचे ना ग.
हा, पहिले पप्पा मसाला भात पण आमच्यासाठी बनवायचे.
हा, पहिले बनवायचे.
मसाला भात पण किती छान बनवायचे.
हम्म.
आमच्या आजोबांचं हॉटेल होतं ना, त्यामुळे मग पप्पांना वडापाव चांगलं जमायचं आहे ना ग?
हा, आमच्या लोकांना वडापाव लय आवडतो सगळ्यात.
हा.
बस काय एवढे पाववडे, काही बटाटे वडे बनवते.
हा, बस बस.
नाही का?
बस, पप्पाला सांगून आले असेल ना?
हा.
मग पप्पा पण खुश असेल.
पप्पाला तर लय आवडते बाई.
पप्पा आणि पप्पाच्या पुरी सारख्याच आहे पाव खायला.
बटाटवडे.
काही हेल्प करू का मम्मी?
नाही, काहीच नको, मी करते सगळं.
दादा, तुमची पॅन्ट कुठे गेली?
आमची लय भारी म्हणतो रे.
तुमची पॅन्ट, पॅन्ट कुठे? तुला लक्षात नव्हतं तू पॅन्ट नाही घातली म्हणून? अरे रे, छी छी, पोरगे, पॅन्ट नव्हती घातली. आण बरं तुझी पॅन्ट ना. तर इथं मम्मीने मस्त वडापाव बनवलाय, तिथं तळते.
हे बघा, असं सोडते मी.
हळूच सोड. हम्म. पापाला बोलवतो. पापाशिवाय करमत नाही.
सांग मग पप्पाला.
बर, पप्पाला फोन लावून देते. हा, पापा पुण्याला आहे. शिवला करमाना पप्पा शिवाय. बोलू पापाला? बोलू?
करमायचं करमत, पण पाववडा खायला या म्हणतोय.
पप्पाला बोलवायचं वडापाव खायला.
हा,
थांब, मी पप्पाला फोन लावते, वडापाव खायला या म्हणून.
तुला माहिती का, पप्पाला वडापाव खायला बोलू राहिला तो.
थांबा.
आता इकडे आहे ना मम्मी पॅटर्नचं काम करते. हेच मम्मीने पॅटर्न कट करून ठेवले आणि शिव झोपलेला आहे.
म्हणजे कट करते अजून.
आता 8 वाजले.
प्रियांका आली मदत करू लागायला.
तर मम्मी पहाटेपासून कटिंग चालू वाटतं तुझी.
आणि जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर म्हणजे आता प्रियांका उठली म्हणून मग मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. नाही तर माझं कटिंगचं काम चालू होतं. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर म्हणजे 3 साईज मध्ये, लहान, मध्यम, मोठं, तर असे 3 साईज मध्ये माप आहे आणि एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला जर नाहीच कळालं ना, आता मी दिलंय हे मोठं माप समजा हे 36 ते 42 हे मोठं माप, तिचं क्रॉस पट्टी, कटोरी, हा कटोरीचा आकार, हे बाहीचं आहे म्हणजे नाही हे पाठीमागचा भाग आहे आणि हे कटोरीचा आकार आहे, हा साईड पॅटर्न आहे आणि बाहीची कटिंग म्हणजे असे मी दिलेले असत्या एक साईज मध्ये.
आणि एक क्रॉस पट्टी. हा.
आणि आता हे मोठा माप आहे आणि मध्यम साईज मध्ये पण सगळे माप म्हणजे असे सगळे परफेक्ट, पाठीमागचं पुढचं बाहीची कटिंग आणि त्यावरती मी लिहून पण दिलेलं असतं म्हणजे लहान साईज मध्ये कोणतं चालतं, मोठ्या साईज मध्ये कोणतं चालतं. आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल ना तुम्ही नक्कीच घ्या, कारण खूप छान बसते. मी आता भरपूर बायकांना दिले ना. आता समजा तुम्हाला आहे ना एखादा कटोरीचा आकार कमी करायचा आहे तर तुम्ही या पद्धतीने असं कमी करू शकता, असं
इथं थांबा, मी जवळून दाखवते. इथं मम्मीने असे लाईन केलेलं आहे ना, तसं कमी करायचं.
असं कमी करू शकता तुम्ही. आणि कमी करायची गरजच येत नाही कारण परफेक्ट माप असत्या. म्हणजे मी कसं एक लहान साईज मध्ये, एक मध्यम साईज मध्ये, एक मोठ्या साईज मध्ये, आणि तुम्हाला त्यावरती लिहून दिलेलं असतं परफेक्ट ते म्हणजे फिटिंग वगैरे सगळं मार्जिन वगैरे सगळं काढलेलं असतं आहे ना. आता तुम्हाला शिवायचंय तर तुम्ही आता आता हा ब्लाऊज पीस आता यावरती फक्त तुम्ही असं पाठीमागचा भाग ठेवून घेणार, म्हणजे डबलचा कपडा ठेवायचा, ब्लाऊज पीस कोणताही असू द्या, डबलचा कपडा ठेवायचा आणि त्यावरती ना तुम्ही कटिंग करायची आणि फक्त फिटिंग करायची. फक्त तुम्हाला शिवता आलं पाहिजे. तुमचं पण क्लास जरी ना म्हणजे क्लास जरी नाही झाला ना तरी चालेल, फक्त तुम्हाला आहे ना मशीन चालवता आलं पाहिजे. पण ज्यांनी नाही क्लास केला तर त्यांना जमत.
आता मी बऱ्याचशांना पाहिलंय ज्यांना कटिंगच येत नव्हतं क्लास केलेले असून तरी मम्मीच्या पॅटर्नने डायरेक्ट.
हा म्हणजे ज्यांना म्हणजे तुम्हाला आहे ना क्लास करायची गरजच नाही, फक्त तुम्हाला आहे ना माप ठेवायचे आणि कटिंग करायची तर परफेक्ट बसत्या.
हा,
आता भरपूर बायकांनी घेतल्या आणि मी सांगतच राहते ज्यांना क्लास नाही म्हणजे ज्यांनी क्लास नाही केला तर तुम्ही घ्या बिंदास बसत्या, तर परफेक्ट बसतं, म्हणजे तुम्हाला काहीच टेन्शन नाही.
त्यांना हा.
आणि म्हणजे माझं आहे ना एकदम एकदम परफेक्ट माप आहे, म्हणजे असं नाही का आता काय काय सांगा ते इतकं इंच काढा तितकं इंच काढा असं करा तसं करा, काहीच गरज नाही, एवढं काही अवघड बी नाही, एकदम सोपं आहे. आणि प्रिन्स कट मध्ये सुद्धा आहे ना, प्रिन्स कट मध्ये सुद्धा म्हणजे परफेक्ट माप काढलेले. प्रिन्स कट पण आहे 3 साईज मध्ये, एक लहान मध्यम मोठं. तर तुम्हाला प्रिन्स कटचे माप घ्यायचे असले ना ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मग तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तुम्ही नक्की घ्या.
खरंच छान बसतात, म्हणजे माझ्या भरोश्यावर घ्या. आणि तुम्हाला डिझाईनचे जरी घ्यायचे असेल ना तर माझ्याकडे डिझाईनचे सुद्धा पॅटर्न आहे. तर म्हणजे बोटनेक मध्ये आहे, हे बघा बोटनेक मध्ये, हे मधले मधले पॅचवाले, म्हणजे असे भरपूर मी डिझाईनचे पण पॅटर्न विकते. तर हे डिझाईनचे आहे ना, कसं म्हणजे गळ्याच्या उंचीनुसार मी बरोबर कटिंग केलेले आहे. डिझाईनचं पार्सल आहे, प्रिन्स कटचं आहे, कटोरी, फोर टक्स आणि प्रिन्स कट मध्ये बटनेक मध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर एक एक जरी पार्सल घेतलं तरी चालेल आणि सगळे घेतले तरी चालेल. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते पार्सल माझ्याकडे भेटतं. कटोरीचं पाहिजे असेल तर कटोरीचं पूर्ण साईज मध्ये, म्हणजे लहानपासून मोठ्यांपर्यंत. आणि समजा प्रिन्स कटचं पाहिजे असेल तर ते पण लहानपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे सगळे माप त्यामध्ये येते. तुम्हाला कोणाचंही ब्लाऊज शिवायचं असलं ना तर तुम्ही परफेक्ट शिवू शकता.
इथं कॉन्टॅक्ट देते मी मम्मीचा.
तर मग तिथं कॉन्टॅक्ट नंबर राहील आणि तसं मी तोंडाने पण सांगते. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8805574046.
आणि मम्मीला कॉल करा.
तर तुम्ही मला कॉल जरी केला तरी चालेल, व्हॉट्सअप जरी केलं तरी चालेल. मी कॉलवर सगळं माहिती सांगते. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या.